Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांची जळगाव जिल्हापेठ येथे प्रशासकीय बदली करण्यात आली असून त्यांनी नुकताच पदभार सोडला व त्यांच्या जागी सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून कल्याणी वर्मा यांनी पदभार स्वीकारला असल्याची माहिती आज दिनांक 14 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. प्रकाश काळे यांची कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून ओळख निर्माण झाली होती. अवैध धंदे, सट्टा, मटका, जुगार, अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठीचे प्रयत्न यांसह परिसरात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठीची तत्परता असायची. त्यांचे कार्यकाळात चोरी, दरोडा, म्हातारीचा खून अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची देखील उकल करण्यात आली आहे. कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षकाची बदली झाल्याने ही बदली नको व्हायला होती, अशी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील गाव परिसरात चर्चा सुरू झाल्या आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.